नमस्कार, Ganesh Sapkal. आणि आज आम्ही जे सीताफळीचं शेत आहे त्या सीताफळीच्या शेतामध्ये आंतरपीक कपाशी घेतलेली आहे, मूग उडीद आहे बाजूला. तर आज त्याची लागवड आहे. 1 जून ही ठिबकसाठी सर्व खानदेशी शेतकरी 1 जूनला पेरणी करतात आणि आज सकाळी 6 वाजल्यापासून पेरणी चालू आहे, कारण ऊन तापमान 46 अंश सेल्सिअस असतं, त्यामुळं लवकरच बघा तुम्ही बघत असाल पेरणी चालू केली. पेरणीमध्ये सकाळी रात्री ही ठिबक सिंचन असतं, त्याच्या पाणी टाकून भिजवावं लागतं. त्याच्यानंतर ते ड्रीपवर महिला बीज टाकतात. अशा पद्धतीची पेरणी आज पूर्ण होणार आहे. आणि जे कोरडवाहू शेतकरी असतात ते पावसाळ्यावर त्याची वाट बघत असतात, पण ठिबक सिंचनामुळं शेतकरी लवकर पेरणी करून लवकर माल घेतो, त्यामुळं ठिबक सिंचनाचा देखील फायदा आहे. हे सीताफळी जे आहेत या सीताफळीला आता पाऊस पडल्यानंतरच ते हिरवे होतील. सीताफळी हे सीताफळी आहे, त्याच्या बाजूला मूग उडीद ही लाईन आहे, त्याच्यानंतर हे आहे कपाशी, त्याच्यानंतर बाजूला पण ही आहे कपाशी. अशा पद्धतीचं उडीद, मूग, कपाशी आणि शेवटी जे आहे तूर, अशा पद्धतीचं मिक्स पीक असे आयोजन केलेलं आहे. इथं पूर्ण मिक्सिंग आहे इथं, त्याच्यामध्ये सर्व पिकं घेतल्या जातात. मूग उडीद हे 2 महिन्यामध्ये येतं आणि त्याच्यामध्ये 2 सीताफळीमधून उडीद मूग पेरल्या जातं. अशा पद्धतीचं उडीद मूगही होतं, तूरही होते आणि कपाशी होते. आणि गणपतीला या सीताफळींना बहार येतो आणि सीताफळी देखील विकल्या जातात. अशा पद्धतीचा हा जो प्लॉट तयार केलेला आहे, अशा पद्धतीची जर शेती तुम्ही केली तर शेतकऱ्याचं उत्पन्न देखील वाढेल आणि वेगवेगळ्या प्रकारची पिकं देखील एकाच वेळेस घेतले जातात. तुम्हाला हा माझं शेतीचं नियोजन कशा पद्धतीने वाटलं तर नक्की कमेंट करा. जय हिंद, वंदे मातरम.